हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज होता शिवमच्या शाळेचा पहिला दिवस. खरं तर बाहेर पाऊस खूप जोरात चालू होता, तेवढ्या वेळापुरता उघडला होता थोडासा फक्त. आणि शाळेत नवीन मुलांचं जे ॲडमिशन झालेलं आहे त्यांच्या स्वागताची तयारी चालू होती. या पद्धतीने मस्त फेटे, फुगे, ढोल, ताशा सकट मुलांचं स्वागत केलं जातं शाळेमध्ये. अतिशय उत्तम असा उपक्रम आहे. खरं तर आता मराठी शाळेमध्ये मुलं खूप जास्त कमी प्रमाणात असतात, त्यामुळे मुलांचं स्वागत अतिशय उत्तम प्रकारे केलं जातं. तर बघू शकताय पाऊस किती होत होता, त्यामुळे मग म्हणतो ना आपण रॅली, प्रभात फेरी वगैरे काढायची मराठी शाळेमध्ये पहिल्यापासून छान अशी पद्धत आहे. बऱ्याचदा इंग्लिश मीडियममध्ये ह्या गोष्टी मिसिंग होतात, पण आम्ही लहानपणापासून मराठी मीडियममध्ये शिकलेलो आहोत, त्यामुळे 15 ऑगस्ट, 26 जानेवारी एखादा विशेष दिन असेल त्या दिवशी रॅलीची सवय आहे. तर शाळेत येताना मुलांचा सुंदर असा व्हिडिओ घेतला मी. त्यांचा शाळेचा पहिला दिवस मस्त असा, पहिलीचे मुलं होते सगळे. शिवमच्या दुसरीचा पहिला दिवस होता. बाहेर पाऊस होता, त्याचा मशीन ओलं होऊ नये यासाठी मी त्याला प्लास्टिकची पिशवी घातली होती, कारण पहिलाच दिवस होता. आणि छत्री होती, पण रॅलीमध्ये कुठे तो छत्री घेऊन फिरणार, म्हणून मग त्याला टोपीच घातली मी. त्यानंतर मी त्यांचा छान वर्गात येण्याचा मस्त असा व्हिडिओ शूट केला. बघू शकता नवीन जे मुलं फेटे घातलेले आहेत ते सगळे नवीन आहेत. 2-3 मुलं अजून नंतर ॲड झालेली, पण मग फेटे यांना आधीच घातले होते, त्यामुळे मग ते ॲड झाले नाही परत अजून. खरंच खूप छान वाटतं. मस्त अशी फुग्यांची सजावट केलेली होती. बाहेर पाऊस होता त्यामुळे जरा होतो प्रॉब्लेम, सगळीकडेच होतो, पण मॅडमांनी व्यवस्था अतिशय सुंदर अशी केलेली होती. तर सगळ्यांचा एंड म्हणजे ते आतमध्ये येतानाचा मी व्हिडिओ घेतला. बघू शकताय पालक म्हणजे माता पालक जास्ती प्रमाणात तिथे आलेल्या होत्या. त्यानंतर मुलांच्या स्वागताची सगळी ऑलमोस्ट तयारी त्यांनी केलेली होती. सगळ्या मुलांसाठी फुगे आणलेले होते. मुलं शांत बसत नव्हते म्हणून मग मॅडमनी व्यायाम वगैरे घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर नवीन आलेल्या मुलांसाठी काही तयारी केलेली होती, तर त्या सगळ्याची मॅडम तयारी करत होते अजूनसुद्धा. जसं की सरस्वती पूजन आलेल्या सगळ्या पालकांकडनं मॅडमांनी करून घेतलं. त्यानंतर नवीन मुलांना पुढे घेतलं. बघू शकता एवढे नवीन ॲडमिशन आहेत. शाळेचा पहिला दिवस तुमच्या डोळ्यासमोर आला आहे की नाही मला माहीत नाही, पण मला नाही आठवत माझ्या शाळेचा पहिला दिवस, कारण मी लहानपणापासूनच बालवाडीत जात होते, त्यामुळे पहिली कोणती बालवाडी कोणती ह्या गोष्टीची तेवढी समज त्यावेळेस नव्हती. पाचवीचा पहिला दिवस मला अजूनही आठवतो आहे. तर सगळ्या पालकांना पुढे बोलवून त्यांच्याकडनं सरस्वती पूजन करून घेतलं. त्यानंतर मुलांसाठी काही सरप्राईजेस होते, ते सुद्धा पुढे तुम्हाला दिसणारच आहेत.
आजकाल मराठी शाळेतसुद्धा भरपूर अशा सुविधा आलेल्या आहेत. म्हणजे आता CBSE type असणार आहे, प्रोजेक्टर आहेत, बऱ्यापैकी ॲक्टिव्हिटीज आहेत, बऱ्याच गोष्टी मराठी शाळेत उपलब्ध झालेल्या आहेत आता. आणि शिवमचा विचार करून, शिवमच्या दृष्टिकोनाने मला असं वाटलं की सकाळी बाहेर लांब कुठेतरी पाठवण्यापेक्षा जवळच, माझ्या घराजवळच मराठी शाळा आहे, तिथे मी त्याला ॲडमिशन घेतलं. आधीसुद्धा पहिलीला तो तिथेच होता. त्यानंतर जे जे पालक आलेले होते त्यांच्या सगळ्यांकडनं मॅडमांनी सरस्वती पूजन करून घेतलं. मॅडमसुद्धा खूप कोऑपरेटिव्ह आहेत, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये सांगून समजवून सगळ्या गोष्टी करून घेत असतात आमच्याकडनं. पालकांनासुद्धा बऱ्याच प्रमाणात त्या माहिती सांगत असतात. त्यानंतर काय काय उपक्रम आहेत शाळेत ते समजावून सांगत असतात. त्यानंतर शाळेत काय काय ॲक्टिव्हिटीज आपल्यासाठी अवेलेबल आहेत, मुलांकडनं तुम्ही कसं करून घ्यायला हवं काय ते सगळं त्या व्यवस्थित सांगत असतात आपल्याला. त्यानंतर मग सरस्वती पूजनासाठी सगळ्याच पालकांना बोलवलं पुढे. त्यानंतर सरस्वती पूजन झाल्यानंतर मुलांचंसुद्धा औक्षण करून घेतलं सर्वांनी मिळून. त्यानंतर अजून काही उपक्रम पार पडले, तर जे नवीन आलेले मुलं होते त्यांचंसुद्धा औक्षण करायचं होतं. सर्व पालकांनी सर्व मुलांचं औक्षण करून घेतलं. व्हिडिओ खूप लांब होत होता, त्यामुळे मग मी छोटे छोटे पार्ट घेतलेले आहेत, काही मुलांनाच घेतलेलं आहे. तर बघू शकता या पद्धतीने कधी आमचं स्वागत झालेलं आहे असं आठवत नाही, कारण गावात बऱ्याच अख्ख्या गावाची मुलं त्या शाळेत असायची. तेव्हाची गोष्टच वेगळी होती, मज्जा मस्ती त्या सगळ्या गोष्टी, तेव्हाचे शिक्षक, तेव्हाचे मित्रमैत्रिणी, त्या सगळ्या गोष्टी वेगळ्याच होत्या. खरंच खूप छान होते ते दिवस आपलेसुद्धा. मी शिवमच्या ना बऱ्याच गोष्टी स्टोअर करून ठेवलेल्या आहेत, म्हणजे त्याचे सगळ्या शाळेंचे, अंगणवाडीचा पहिला दिवस, त्या स्वर्णा शाळेचा पहिला दिवस, या शाळेचा पहिला दिवस, या सगळ्या गोष्टी मी अगदी मस्त अशा ठेवलेल्या आहेत. तर मॅडमांनासुद्धा सांगितलं काही मुलांचं औक्षण तुम्ही करून घ्या म्हणून. आणि त्यानंतर कुलकर्णी मॅडम यांनी छान शाळेत काय काय आपल्याला मिळणार आहे या सगळ्या गोष्टींची माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, त्या सगळं अगदी सविस्तर सांगणार आहेत. चला तर मग त्यांचं भाषण झाल्यानंतर आपण भेटू.
पालकांना नाही बसायचं म्हणतील, परंतु असं अजिबात वातावरण या ठिकाणी वाटलेलं नाही. खूप छान असं वाटलं की लहान लहान मुलंसुद्धा आनंदाने शाळेमध्ये आले आणि किंबहुना एकही विद्यार्थी या ठिकाणी रडला नाही, त्याचा खूप असा आनंद वाटला. दुसरी गोष्ट अशी की जे विद्यार्थी आमचे मागच्या वर्षी होते तेवढे सगळे विद्यार्थी या ठिकाणी राहिलेले. 4-8 विद्यार्थी चौथीचे होते, 8 विद्यार्थी पुन्हा पहिलीसाठी सर्वेक्षणमध्ये 8 विद्यार्थी पुन्हा पहिलीसाठी या ठिकाणी ॲडमिशन होत आहे आणि त्यापेक्षा जास्त पण होतील. तर पट पण आपला आता 50पर्यंत जातोय आणि या ठिकाणी बसण्यासाठी जागा नाही आहे. तर जेवढं शक्य होईल आपल्या आजूबाजूला जे विद्यार्थी असतील किंवा जे मुलं असतील 6 ते 14 वयोगटातले, तर अशा विद्यार्थ्यांना आपल्याला शाळेच्या प्रवाहात आणायचं आहे आणि शालाबाह्य विद्यार्थी हे शून्य पाहिजे, शाळेच्या बाहेरचे विद्यार्थी हे शून्य असले पाहिजे, शाळेच्या बाहेर विद्यार्थी आपल्याला नको आहेत. आणि दुसरी गोष्ट, त्यांना सांगत असताना आपल्याला अशा गोष्टी सांगता येईल की शाळेमध्ये आपल्याला काय काय लाभ मिळतो. तर शाळेमध्ये या ठिकाणी आल्यानंतर पुस्तकं मिळतात सगळी, त्यानंतर पूर्ण पुस्तक मिळतात, म्हणजे पहिलीपासून चौथीपर्यंत जेवढे काही विषय आहेत, तर जेवढे पुस्तक आम्हाला प्राप्त आहेत, जेवढे आमच्याकडे आहेत तेवढे आम्ही सर्व मुलांना, जी मुलं म्हणजे प्रथम असेल या ठिकाणी ॲडमिशनसाठी, तर अशा सर्व मुलांना फुलफिल करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. का? कारण की ही पुस्तकं आपल्याला बाजारात सुद्धा मिळत नाही आणि आपण जरी म्हटले की मॅडम आम्ही पैसे घेऊन विकत घेतो, पण आपल्याला बाजारात ही पुस्तकं मिळत नाही. म्हणून जे विद्यार्थी आहेत या मुलांना शक्य तितक्या लवकर मुलांना शाळेमध्ये पाठवा, ॲडमिशन घ्या. या ठिकाणी विषय तज्ज्ञ सौ सुमित्रा कचरे मॅडम यांचं आगमन झालेलं आहे आणि जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. घेऊ ना फोटो नंतर.
नाही, एक असं चालू आहे.
नंतर घेऊ ना मॅडम, बसा. तर आपण हे बघत होतो की शाळेचे कोणकोणते लाभ आपल्याला शाळेमध्ये मिळतात. तर पहिलं झालं पुस्तक, त्यानंतर दुपारचं मिड डे मील आहे, म्हणजे दुपारचं जेवण आपल्याला या ठिकाणी शाळेमध्ये मिळतं. आपल्याला काळजी करायचं कारण नाही, आपण जर एकदा विद्यार्थ्यांना आमच्याकडे दिलं तर संध्याकाळपर्यंत विद्यार्थ्यांची 5 वाजेपर्यंत जबाबदारी आमची असते. मॅडम बसा ना, बसून घ्या. तर आणि दुपारचं जेवण आहे, त्यानंतर 10 ते 5 आम्ही या ठिकाणी उपलब्ध आहोत, त्यामुळे तोही प्रश्न नाही की मग आपला मुलगा कुठं जाईल. तुम्ही एकदा आमच्याकडे सोडल्यानंतर तुम्ही निश्चिंतपणे कामाला जाऊ शकता, कुठेही जाऊ शकता. पुन्हा 4:30 वाजता इथे यायचं आहे. 4:30ला इथं आल्यानंतर इथं 4:30ला काय यायचं आहे, शाळा 4:45ला सुटते, पण 4:30ला याच्यासाठी यायचं की रोड आहे, आम्ही पालकांच्या ताब्यात मुलांना देतो, तोपर्यंत आम्ही मुलांना सोडत नाही. म्हणून 4:30 वाजता प्रत्येक पालकांनी आपल्या पाल्याला घेण्यासाठी या ठिकाणी 4:30 वाजता यायचं आहे, तोपर्यंत जबाबदारी आमची राहणार आहे मुलांची. मग मुलांना पुस्तकं मिळणार, दुपारचं जेवण मिळणार आहे, त्यानंतर सॉक्स बूट मिळतील. आता आपल्याला काय आपल्या डोक्यात असतं की आपला मुलगा सूट बूट घालून इंग्लिश मिडियमला गेला की तो खूप हुशार झाला, पण तसं नाही आहे. आतापर्यंत आपण पाहिलं की मराठी मीडियमच्या शाळेमध्ये इंग्लिश मीडियमला आजूबाजूचं बघून सुटाबुटात, त्यानंतर गाडीमध्ये आपलं मूल जातं हे बघून सगळ्यांना खूप आनंद होतो. परंतु आपल्या घरामध्ये सुद्धा तसं वातावरण पाहिजे. मला कुठल्या शाळेला दोष द्यायचा नाही, कुठल्या शाळेला वाईट बोलायचं नाही, किंबहुना कुणालाच काही म्हणायचं नाही. परंतु आपल्याला असं वाटतं की नाही, याचा इंग्लिश मिडियमला चालला ना, माझा इंग्लिश मिडियमला गेलाच पाहिजे. पण परिस्थिती तशी नाही. आपल्या घरामध्ये आता काही आपल्या पालकांचं काय होतं की दोन्ही पण नवरा बायको दोघेही कामाला असतात, मुलं घरी राहतात. मग त्या इंग्लिश मिडियमसाठी आपलं घरातलं वातावरण तसं पाहिजे आणि घरातल्या वातावरणामुळे मुलं मग त्या ठिकाणी म्हणजे मुलांच्या बरोबर आपल्याला चाललं पाहिजे, तर ती गाडी सरळ चालते. आता इथं काय होतं की मुलांना तुम्ही आमच्याकडे सोडलं तर तुमचा विषय संपतो. या ठिकाणी मुलांना गणवेश मिळतो, सॉक्स बूट मिळतात, सॉक्स बूटच्या डबल जोड जोड मिळत आहेत, ते घ्यावं लागत नाही. त्यानंतर गणवेश स्काउट गाईडचा वेगळा आहे आणि रोजचा रुटीन वेगळा आहे, असे दोन गणवेश या ठिकाणी मिळतात. आणि कुठली फीस वगैरे काही नाही, एक परीक्षेची फीस असते 4 वेळा, म्हणजे प्रथम सत्र चाचणी, पुन्हा द्वितीय सत्र आणि चाचणी, अशा 4 परीक्षांच्या फीस असतात, ॲडमिशन फीस असते. याच्या व्यतिरिक्त आपल्या शाळेमध्ये कुठलाही खर्च नाही. त्यानंतर वेगवेगळ्या शिष्यवृत्ती असतात, सावित्रीबाई फुले, तर अशा म्हणजे अनेक गोष्टींचे लाभ आपल्याला ह्या शाळेमध्ये मिळतात. आता CBSE पॅटर्नप्रमाणे पहिलीच्या वर्गांपासून सुरू केलेलं आहे. आमच्या शिक्षकांना ट्रेनिंग दिले आहेत पहिलीच्या, आणि त्यांना ट्रेनिंग देऊन CBSE pattern आपल्याला या ठिकाणी राबवायचा आहे. नवीनच यावर्षी प्रायोगिक तत्वावर हा प्रयोग आपण करत आहोत, राबवत आहोत आणि तसे ट्रेनिंगसुद्धा या ठिकाणी शिक्षकांना दिले गेले आहे. आणि आता या ठिकाणी आलेल्या या सौ सुमिता कचरे मॅडम ह्या आपल्याला यांनी मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करते.
नमस्ते सर्वांना. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलं आले त्यांच्यासाठी सर्वांसाठी स्वागत. आणि यापुढे तुमच्या जरी शेजारी कोणी असलं किंवा काय असेल तर त्यांना मराठी मीडियम, जसं आता मॅडमनी सगळं सांगितलंच तुम्हाला काय सोयी सुविधा वगैरे आहेत. त्याशिवाय आपल्याकडे प्रज्ञाशोध परीक्षेची फी भरावी लागत नाही, शिष्यवृत्ती असते. आता ती पाचवीला आहे ना, चौथीला, तेही आपल्याकडे म्हणजे जरी तुम्ही पुढे म्हटलं पाचवीला पुढे मुलांना घालायचं असेल तर आपली इंग्लिशची वगैरे शाळा आहे की ते तुम्हाला याच पद्धतीने जे फी सगळं मिळते ते पण तिथेही देते मिळणार आहे. त्यामुळे शक्यतो जेवढ्या मुलांना जमेल तेवढ्या सगळ्या मुलांनी मराठी मीडियमला घालण्यासाठी सांगा, एवढंच.
त्यानंतर मुलांना छान पुस्तक वाटप झालं. सगळ्या मुलांना पुस्तकं देण्यात आली पहिल्याच दिवशी. त्यानंतर गणवेश वगैरे तुम्ही जसं ऐकलं तसं सगळंच ते देतात.
तर या पद्धतीने मस्त असा शाळेचा पहिला दिवस सेलिब्रेट झाला. त्यानंतर मुलांना मज्जा मस्ती करण्यासाठी शाळेत जे प्रोजेक्टर आहेत त्यावरती मस्त अशी गाणी लावून देण्यात आली. मुलांनी खरंच खूप मज्जा केली. तर आजचा शिवमच्या शाळेतला पहिल्या दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.